महाराष्ट्र सरकारला जागे करण्यासाठी राज्यातील एक कोटी लिंगायत समाजाच्या न्याय व हक्कांसाठी महात्मा बसवण्णा यांच्या विचारांची लिंगायत जोडो बसवज्योत रथयात्रा निघणार आहे. मंगळवेढा ते मुंबई परमपूज्य चन्नबसवानंद महास्वामीजी आणि राष्ट्रीय लिंगायत संघ संस्थापक प्रदीप बापू वाले सांगली आणि जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे सोलापूर यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा निघणार आहे, अशी माहिती प्रदीप वाले यांनी दिली.
ही बसव रथ यात्रा आदरणीय परमपूज्य आमचे महास्वामीजी चन्नबसय्या स्वामीजी महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये जे लिंगायत मोर्चे झाले त्याचंही त्यांनी नेतृत्व केलं आणि त्यांच्या दिव्य सानिध्यामध्ये ही रथयात्रा आपल्या या सोलापूर म्हणजे मंगळवेढामधून सुरुवात होऊन सोलापूरच्या सिद्धरामेश्वराचं दर्शन घेऊन अक्कलकोटच्या स्वामींचं स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन असं वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रामधून ही बसव यात्रा आपल्या निघणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी पंढरपूर असू दे, मंगळवेढा, अक्कलकोट, सोलापूर जिल्हा आणि लातूर जिल्हा हे तसं लिंगायतांचं संख्याबळ असलेला जिल्हा आहे. तसेच लातूर, नांदेड, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि मुंबई असा या रथयात्रेचा आमचा रूट आहे. कपिल धारा म्हणून आमचं जे मन्मथ माऊलीचं ठिकाण आहे, तो ज्योतिर्लिंग परळी वैजनाथ आहे. अशा वेगवेगळ्या बऱ्याच तुळजापूरला जी आई तुळजाभवानी आहे त्या सगळ्या देवांच्या समोर आम्ही साकडं घालणार आहे की या राजकारणी लोकांना, या राजकारणाला, या विधानसभेतील मंत्रिमंडळाला लिंगायत समाज ह्या महाराष्ट्रामध्ये एक कोटीच्या आसपास राहतो आणि याची जाण आहे का नाही असं मी तुम्हाला बोलतो. कारण गेली दहा वर्ष झालं आम्ही कराडला एक उपोषण केलं होतं की लिंगायत समाजातील चौदा पोटजातींना ओबीसीचं आरक्षण मिळालं होतं. जरी आरक्षण मिळालं असलं तरी आमच्या दाखल्यावर हिंदू लिंगायत लिहिल्यामुळं आम्हाला ते आज आपल्याला दाखले ओबीसीचे मिळाले नाही. असे समाजाचे अनेक प्रश्न आहेत. बसवानांचा स्मारकाचा खेळ त्या मंगळवेढ्यामध्ये मी कुणाचं नाव घेत नाही, पण राजकीय लोकांनी दहा दहा वीस वीस वेळा येऊन प्रत्येक वेळा निधी डिक्लेअर केला, स्मारकाची जागा केली.
महाराष्ट्रातील लिंगायत समाजाच्या प्रमुख मागण्यांसाठी बसवज्योत रथयात्रा असून लिंगायत समाज आगामी निवडणुकीत सत्ता कोणाची असावी हे ठरवणार आहे. साठ मतदारसंघात आपण निर्णायक आहोत. या यात्रेत महाराष्ट्रातील विविध संघटना आणि बसवप्रेमींचा सहभाग असणार असल्याचं महाराष्ट्र समन्वयक विजयकुमार हत्तुरे यांनी सांगितलंय.
हा संपूर्ण रूट एकवीसशे किलोमीटरचा आहे. जवळपास साठ मतदारसंघातून हा रथयात्रा निघणार आहे. आमच्या मागण्या आहे, या सरकारनं गेल्या पा एवढे मोर्चे झाले, आंदोलनं झाले, केवळ आश्वासनाशिवाय काही मागण्या पूर्ण केल्या नाही. फडणवीस साहेबांसोबत मंत्रालयसुद्धा आमदार माजी मंत्री विनय कोरे यांच्या माध्यमातून आमची मिटिंगसुद्धा झाली, परंतु समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. महात्मा बसवेश्वर महामंडळ यांनी स्थापन केलं, पूर्वीपासून आमच्या लिंगायत धर्मातील जे पोट जाती आहेत ओबीसी, त्यांना ऑलरेडी ओबीसी महामंडळाच्या माध्यमातून यांना कर्ज पुरवठा होत होता. केवळ ओपन कॅटेगरीमध्ये असलेल्या समाजाला हा लाभ मिळत नव्हता. त्यासाठी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ निर्माण करणार असल्याचे सांगितले आणि आणि त्या पद्धतीनं आज ओपन समाजातील समाजाला एकाला सुद्धा त्याचं कर्ज पुरवठा मिळत नाही, कारण कारण त्यांच्याकडे ओबीसी दाखला नाहीत म्हणून.
लिंगायत समाजाच्या न्याय आणि हक्काच्या मागणीसाठी ही लिंगायत जोडो रथयात्रा काढण्यात आली आहे.